Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
मिनी लॉकडाऊन काळात देखील कमीत कमी 5 तास तरी इतर दुकाने उघडण्याची परवानगी द्यावी, अशा मागणीचे निवेदन नवी पेठ व्यापाऱ्यांच्या वतीने पालकमंत्र्यांना देण्यात आले. कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव आटोक्यात आणण्याकरिता जिल्हा प्रशासनाने शहरात मिनी लॉकडाऊनची घोषणा केली आहे. या काळात अत्यावश्यक सेवेतील काही दुकाने खुली ठेवण्यास मुभा देण्यात आली आहे. तसेच काही मुभा इतर सेवेतील दुकानांना देखील देण्यात यावी. याकरिता नवी पेठ येथील व्यापाऱ्यांनी शनिवारी नियोजन भवन येथे पालकमंत्री दत्तात्रय भरणे यांची भेट घेऊन आपल्या मागण्यांचे निवेदन दिले. मागील 1.5 महिन्यांपासून आमची दुकाने बंद आहेत, तरी देखील आम्हाला टॅक्स, वीज बिल, नोकरांचा पगार, बँकांचे हप्ते देणे बंधनकारक आहे. या लॉकडाऊन काळात व्यापारी वर्ग मेटाकुटीला आला आहे. तेव्हा जिल्हा प्रशासनाने वेळेची मर्यादा घालून मिनी लॉकडाऊन काळात देखील दुकाने खुली करण्याची परवानगी द्यावी, अशी मागणी यावेळी करण्यात आल्याचे व्यापाऱ्यांनी सांगितले.
45 दिवस झाले व्यापार बंद आहे आणि म्हणजे कामगारांना सांभाळणं, उपासमार फार होती आहे. तर त्यांना निवेदन आम्ही दिलं आहे की आता कोरोनाचा प्रादुर्भाव कमी झालेला आहे, कमीत कमी 5 तासाची सूट तुम्ही आम्हाला द्यावी. त्याप्रमाणे व्यापार रेग्युलर होऊ शकतो, कारण व्यापार चालू झाल्यानंतरसुद्धा रेग्युलर व्हायला 15-20 दिवस लागतात. तर ही आम्ही विनंती पालकमंत्र्यांना केलेली आहे आणि त्यांनी म्हणले की मुख्यमंत्र्याशी बोलून 1-2 दिवसात आम्ही प्रयत्न आमचे आहे त्याचं आणि मी करतो आहे.
आम्ही सोलापूरच्या सर्व व्यापाऱ्यांच्या वतीने परवा कमिशनरला निवेदन दिलेलं होतं, महानगरपालिकेच्या कमिशनरला, आणि आज पालकमंत्र्याला आम्ही निवेदन दिलेलं आहे. आम्ही त्यांना हेच सांगितले, दादांनी जसं सांगितले की 45 दिवस झाले आमचा धंदे बंद आहेत. आम्हाला तर सगळा खर्च चालू आहे, कॉर्पोरेशनचं भाडं चालू आहे, कॉर्पोरेशनची टॅक्स चालू आहे, नोकर लोकांचं, कामगार लोकांचा पगार चालू आहे, लाईट बिल चालू आहे, बँकेचं व्याज चालू आहे, बँकेचं EMI चालू आहे. कुठलेही आम्हाला करामध्ये किंवा ह्याच्यामध्ये सूट नाही आहे. तर आम्ही आमचं घर खर्च आहे, मुलांचे शाळा आहे, मुलांचे कॉलेजचे फी आहे, आम्ही कसं भागवणार आहे सगळं? आज 45-45 दिवस बंद ठेवून आम्ही कसं आपला व्यापार आणि घर खर्च कसं चालवायचं? त्यावेळेला त्यामुळं आम्ही कळकळीची विनंती केलेली आहे की आम्हाला लवकरात लवकर आम्हाला किमान 5 तास तरी आम्हाला व्यापार करण्यासाठी मुभा मिळावी. आणि पालकमंत्र्यांनी आश्वासन दिलेलं आहे की मी मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून लवकरात लवकर तुम्हाला तुमच्यासारखं पॉझिटिव्ह काहीतरी विचार करू आम्ही.